Satara Lok Sabha मतदारसंघात खासदार udayanrajeंच्या प्रचारात त्यांच्या पत्नी देखील आता सक्रिय झाल्याचे पाहायला मिळत आहे. कोरेगाव येथे आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून झालेल्या कोपरा सभेमध्ये बोलत असताना udayanraje भोसले यांच्या पत्नी दमयंती राजे भोसले यांनी काँग्रेस पक्षावर जोरदार टीका केली आहे. यावेळी आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी व भाजप नेत्या प्रियाताई शिंदे आणि कोरेगाव शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे या कोपरा सभेला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी बोलत असताना दमयंती राजे यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली असून udayanraje हे काँग्रेसबरोबर असताना udayanraje हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असल्याने काँग्रेसला नेहमी भीती असायचे. हे कुटुंब राजकारणात पुढे आले तर आमचं काय होणार, म्हणूनच काँग्रेसने udayanrajeंना नेहमी बाजूला ठेवलं.
काँग्रेसने असं परिस्थिती केली होती की त्यांना थोडंसं काय म्हणतात इन्सिक्युरिटी असती की हे शिवाजी महाराजचा परिवार आहे तर ते पुढे आले की मग आमचं काय होईल. तर नेहमी त्यांना बाजूला घ्यायचं पण मागेच राहायचं, मतलब मागे ठेवायचं. माझी मराठी अशीच आहे, प्लीज समजून घ्या. मी राजस्थानवरून आहे, तरी पण असं मी एकमेकाशी बोलू शकते मराठी, पण स्टेजवर आलं की मनोवाद करायला मला थोडंसं प्रॉब्लेम होती है और इसलिए मेरा हिंदी मराठी कभी कभी मैं हिंदी का शब्द भी भूल जाती हूँ, मुझे मराठी बीच में आ जाती है. तो उसी तरीके से मैं आपको बता रही हूँ कि udayanraje ने बहुत बहुत परिश्रम किया है. अभी जो यहाँ पे पहुंचे हैं, अभी आता जे तुम्ही बघताय तसं इतकं सोपं न होतं त्यांच्यासाठी पण, इसलिए कि उनके लिए एक मतलब कि लोग ऐसे लगता था कि ये अगर आगे चले जाएंगे तो उनको कोई रोक नहीं सकता. और उस परिवार से आए हैं जिसका लक्ष्य एक ही रहा है, लोगों के लिए काम करना, जो अपने लिए नहीं कर सकते उनके लिए काम करना. अपन भी अपने बच्चों को सिखाते हैं कि अपने दादा कि अपने परिवार में परदादा कि पंजोबा त्यांनी काय केलं आहे. तसं udayanrajeंना पण हेच शिकवलं गेलं होतं की तुमचा परिवार काय आहे, तुम्ही काय आता त्यांची कॉलेज शिकले आणि परत घरी आले की बाळासाहेबने सांगितलं, नाही, तुम्ही हे काही फॅक्टरी उभं नाही करणार, तुम्ही लोकांसाठी काम करणार आहे. आणि हे तुमचं म्हणजे शिवाजी महाराज के परिवार में आए हो तो क्या कुछ नहीं मिला है? सब कुछ मिला है, मान मिला है, आदर मिलता है, सम्मान मिलता है, तो उसका फिर कुछ वापस देना जरूरी है. ऐसे पच नहीं सकता है. सब ले लेके अपन पचा सकते हैं? नहीं पचा सकते हैं. तो देना भी बहुत जरूरी है. तो जितना मिला है उतना देना शायद मुश्किल ही है, लेकिन उनका प्रयत्न है कि मरते दम तक उनको आप लोगों के लिए काम करना है.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.